शेतकरी मित्रांनो, बाहेरल्या राज्यामध्ये बाजारभावामध्ये सुधारणा आहे. सोलापूरमध्ये सुद्धा सुधारणा पाहायला मिळते. पाहूयात आणखीन काय सुधारणा होते का. काल साडे पंचवीसशे रुपये मार्केट होतं,
साडे सोळा, पंधरा, सतरा सौ रुपये, साडे सतरा, अठरा, अठरा सौ इकडे, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, साडे अठरा सौ रुपये, साडे अठरा, साडे
भारी भारी.
मालक, मालक कोण आहे? साडे अठरा सौ रुपये, साडे अठरा सौ रुपये, साडे अठरा मालक आहे, साडे अठरा सौ एकोणीस रुपये, एकोणीस, दो हजार, दो हजार रुपये,
काय करू द्या?
दोन हजार रुपये तिकडे. चलो, हे बोला.
दोन हजार रुपये गेला आहे कांदा.
दो सौ, दो सौ रुपये, दोनशे रुपये, एक सौ रुपये, सौ रुपये, एक रुपये सरकडे, चार सौ, दो,
मित्रांनो, थोडा गल डिम दिसतोय, कांदा मोठा आहे. तर मग पाहूयात हा मोठा आहे कांदा काय रेट जातो.
चौदा, पंधरा, सतरा, साडे अठरा, एकोणीस, एकोणीस, साडे एकोणीस, दो हजार, दो हजार पचास, एकवीस, एकवीस सौ रुपये, एकवीस सौ रुपये इकडे.
भारी भारी.
हॅलो, हा सतरा, अठरा, दोन हजार, कोण आहे मालक?
एकवीसशे रुपये गेलाय कांदा, गरवा आहे.
दोन हजार रुपये, दो हजार पचास, एकवीस, आले, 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 साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीस रुपये, साडे बावीस रुपये,
गणेश भुजबळ आवक एकशे पाच गाडी आवक आहे.
साडे बावीस रुपये,
अजित रणदिवे तेवीसशे पर्यंत आहे. हा साडे बावीसशे रुपये गेला आहे कांदा,
सतरा, सतराशे रुपये, सतराशे रुपये.
ए भारी भारी.
मालक कोण आहे? मालक कोण आहे?
साडे बावीसशे रुपये गेला आहे. बाय रिप्ले देत नाही सर.
एक हजार ग्यारह बारा
नाही रिप्लाय देत होतो पण बाजारभाव पाहायचा होता त्यामुळे थांबलेलो होतो. जय श्रीराम. तुम्ही कमेंट लगेच डिलीट केल्यामुळे तुमचा रिप्लाय दिला नाही. गणेश भुजबळ धन्यवाद. ओके, सतराशे रुपयाने गोल्टी गेलेली आहे.
साडे सतरा, साडे सतरा, अठरा, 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 साडे अठरा, एकोणीस, दो हजार, दो हजार, दोन हजार पचास, पंच्याहत्तर, एकवीस, कोण आहे मालक? एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये लिखो.
एकवीसशे रुपये गेला आहे कांदा. पाहू शकता कसा आहे क्वालिटी. कांदा मिडियम आहे.
साडे एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीस, तेवीसशे रुपये,
भारी.
साडे तेवीस, चोवीस, चोवीस, चोवीसशे रुपये. भास्कर, भास्कर, अजून पाहिजे. चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, भास्कर, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, हे चोवीसशे रुपये, साडे चोवीस, पंचवीस, भास्कर, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये.
पंचवीसशे रुपये गेला आहे कांदा, पाहू शकता.
मित्रांनो, कांद्याला क्वालिटी आहे, कांदा मोठा आहे, त्यामुळे पंचवीसशे रुपयांनी गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, एक शेवटची विनंती करतो, जेवढे पाहत आहेत त्यांनी लाईक करा. जय श्रीराम चाळीस होईल का असे प्रश्न केल्यावर तुम्हाला काय उत्तर देणार दादा? अडीच हजार रुपये टप्पा पार करतोय, ल- वाढेल काय सांगू शकत नाहीये. जय श्रीराम. अं, संदीप खरे चोवीसशे नाही पंचवीसशे रुपयांनी गेला आहे.
दो हजार बच्चा एकवीस.
आडतदाराचे नाव काय? बापूराव ढकणे, अं, संजय पाटील नाव आहे यांचं. साडे एकवीसशे रुपयांनी गेला कांदा दाखवतो.
सतरा, अठरा, एकोणीस, दो हजार रुपये तिकडे.
साडे एकवीसशे रुपयांनी गेला आहे आणि दोन हजार रुपयाने अं, गोल्टी गेलेले आहे.
बावीसशे रुपये, बावीस.
शेतकरी मित्रांनो, बावीसशे रुपयांनी गेला आहे हा. क्वालिटी पाहू शकता कसा आहे, कांदा मोठा आहे पण थोडा कलर लालसर झालेला आहे. हेल्मेटचा दाखवा, ओके दाखवतो. विजय अं, छोरे, ओके. शेतकरी मित्रांनो, सर्वांना एक शेवटची विनंती आहे, जेवढे पाहता त्यांनी लाईक केलं तर भरपूर लाईक होतील आपल्याला. मित्रांनो, आम्ही काही मागत नाही, फक्त लाईकची मागणी करतो, पण शेतकरी लाईक का करत नाही माहिती नाही, का आवडत नाही का आम्ही माहिती चुकीची दाखवतो. दुकान नंबर किती? अं, बापूराव ढकणे, दुकान नंबर माहिती नाही. आपण कुठल्या आडतदाराशी जाहिरात करत नाही, फक्त त्यांचा बाजारभाव मार्केटचा दाखवतो. जर तुम्हाला जर नंबर हवा असेल तर व्हिडिओ लाईव्ह बंद झाल्यानंतर कमेंट करा, त्यामध्ये तुम्हाला नंबर मिळेल. अन्यथा कालचा एक व्हिडिओ आहे, त्यामध्ये नंबर शेअर केला आहे, तो नंबर तुम्ही पाहू शकता.
साडे नऊशे, एक हजार, एक हजार तिकडे.
अं, पाहूयात आणखीन एक दोन अं, वकलचे बाजारभाव संजय पाटील यांच्याकडे आणि जाऊया दुसऱ्या आडतीवाल्याकडे.
एकोणीसशे रुपये तिकडे. साडे सोळा, सोळा, पंधरा, अठरा, साडे एकवीस.